तो सांगतलो का माका कसा तरीच होता. आता कसा तरीच होता त्याच्यात खायचा पाळ उधळू माका सांगावं, खायचा उधळतलोय. पण तुमका यात सांगतोय, ज्याच्यावर कोणाचा औषध चालायचा नाही त्याच्यावर कोणाचा औषध चालतला? बाबूरावाचा औषध चालतला. कोणाचा चालतला? बाबूरावाचा. आणि बाबूरावाचा औषध म्हणजे काय? आजारावर खायचाच चालला नाही तर एकच औषध, त्या म्हणजे काय? आडातला पाय ह्याच्यात उचलून खायचा. ह्याच्यात
औषध.
नाही नाही, एका औषध दिलंय ते हे वर्षभर माकाच देतले रोज. ऐकला नाट्य रसिको, आपल्या देवगड गावचे ग्रामपंचायतीचे केंद्र चालक आणि माझे मित्र सन्माननीय दादा वंजू, दादा वंजू यांच्याकडून माझ्यासाठी ह्या 200 रुपयाचा बक्षीस दिलेला असा, तर मी तुमच्या आशीर्वादाने या बक्षिसाचा स्वीकार करतोय. धन्यवाद. पण दादा वशेत दिल्याशिवाय मी प्रवास येणार. बक्षीस किती चाले पाळ्या उधळून देतलय. हा
आड्यातला पाळ तेव्हा.
नको. हा तर काय ह्या पाळी वेगळा काय माहिती, ह्याच्या मागे वशेत बाहेरसून घातलंय तर दिसतला, बुद्धीसून घातलंय तर दिसत नाही म्हणा. हा तर काय माहिती ज्याच्यावर काही चालत नाही त्याच्यावर माझा एकच वशेत म्हणजे काय? आडातला पाय ह्याच्यात उचलून खायचा पाणी आहे. ह्याच्यातून खायचा बाबल्या पाणी असून खातलं ना काय नाही तर दुधासून, पण ह्याच्यात तर उचलून खायचा. हा तेव्हा काय होती? तेव्हा पाळा कसली? तेव्हा पाळा कसली होती? हे पोरगे जे झाले फक्त फक्त किती
घे बुतरी घे त्याका.
यांचंच या
बुतरी घे.
ओ त्याका फाटे कुठल्यावर तुळशीची 4-5 पाना फाटे कुठल्यावर द्यायची पहिल्यांदा.
बुतरी घे.
बाबल्या जर दिल्यानी नाही सगळे
बुतरी घे. बुतरी घे. घ्यावा घ्यावा बुतरी घ्यावा. घ्यावा घ्यावा.
नाही तर पाय उधळतल.
घ्यावा घ्यावा त्याका.
हा नाही ना, बापाजी सांगून द्यायचा की जी सकाळी फाटे कुठली काय 4 तुळशीची पानं द्यायची, टरा टरा चावून खायची. कशी खायची? कशी? टरा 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 ही चावाची हो, आवाज करूची नाही. वैसे त्याका सांगून झालेला तर काय माहिती आहे. तर तुमका दुसरा वैसे सांगा होते आमच्या या काय होती जन्मा किलो ह्याची काय ती ह्याची पानाची
हा काय?
ती पुढच्या टायमाक.
ह्याची आपल्या ह्याची ह्याची नाही
पुढच्या टायमाक सांग.
आता कुठे आणला?
हा कडू ह्या असतात ते आपले कडू किरायत.
हा, मग मी हजार देते ना परवा.
कडू किरायत माका सांगा, पाळो आता कोणा दिसता? कडू म्हटलं काय ता काय नाही दिसत. तुमका सांगतो, एखाद्या जखम जर झाली तर काय करतात तुम्ही? काय करतात?
ते मी मंगळवारी देतोय तुका.
काय नाही करी. जखम झाली ना, तुमका या सांगतोय, जखम जर झाली, खोबरा असताना गावठी नारळ खोबरा, हा खोबरा निकालात असा वाईट चांगला भाजायचा, हा आणि त्याचा त्याचा त्या येताला ना तर असा या करायचा, जखम आवडते.
मंगळवारी देतोय तुका. मंगळवारी देतोय, मंगळवारी.
अगदीच नसा तर गावठी कोंबडो वाटला, हा असा दे, असा दे, त्यांची सुरुवात झालेली आहे का जरा वाईट थोडे दिवस अडकलेले.
रविवार आले.
गावठी कोंबडो असा, कोंबो खाऊ नको, कोंबो खाऊ नको म्हणजे माका देऊ नको, तो खावा. पण काय असताला त्याला काढू चरबी. चरबी जर गावली असा, ती चरबी जर तुम्ही जखमेक लावला असता तेल काढून त्याचा, तर जखम आवळतली. समजला? ही वशिदा मी सगळ्यांना तशी सांगत नाही, तुमका म्हणून सांगत.
नको नको नको.
ऐकलंच काय? नाहीतर मी बाकीच्यांका असं सांगत नाही. ऐकलंच काय? त्याचा काय झालं माहिती? असोच रांगोईलो रांगोईलो माझ्याकडे वचेदाक म्हणाक लागलं कसो, 4-5 दिवस झाले बाबा पोट माझा जड असा, 4-5 दिवस झाले म्हणाक लागलो पोट माझा जड असा, काहीतरी वशेत दे.
नको विचारू. नाही गेलो.
म्हटलं यांनी बरेच 8-15 दिवस म्हटलं उसळी बरेच खाल्लेले दिसत, ह्याका वशेत पण जालीम देऊ बाया. म्हणून त्याका काय सांगले, बाबा तुका सोयीस्कर होईल तसं तुका सांगतो. काय कर, एक तर कडू किरायताचो पालो गुळये करून काय दिवसात म्हटला 4-4 तरी खा. हा कडू मेहंदी असता माहिती ना, ता नाही जमला तर वाईट कमी करू म्हणून कडू मेहंदी सांग. बरं अगदीच नाही तर म्हटलं त्याका काय सांगलं, आणखी पोट साफ होऊ बाया, शेगलाची भाजी सांगली, शेगलाची भाजी सांगली. आणि त्यांनी जेव्हा साफ झालाच ना, ऐकला, त्यांनी जेव्हा साफ झालाच नाही तर यात काम कर म्हटला, पेंडीवर गुळाच खा, पोट साफ. त्याने काय केलं, फाटे कुठलो 5-6 एकाच दिवसाचा फाटे कुठलो कडू किरायताची गुळी करून 4-5 खाल्या. हा ता झाला. त्याच्यानंतर त्याका सांगले मेहंदीचो पालो तो खाल्या, परत तो खाल्या तो खाल्या, जेवताना शेगल्याची भाजी खाल्या, बरा वाईट गत मारला म्हणून गुळावचा वास खाल्या. आता पोट साफ मला म्हणजे रामगो साफ झालो.
काहीतरी मर्यादा असता की ना. वाईट वशेत दिला काय झाला आपला? तुमका सांगायला ठेवले, पण काय असा बरीच गिरायका इलेली असत, ते प्रत्येकाक गिरायक द्यावचा, पण प्रत्येक घरातल्या आणि एक वशे सांगून ठेवतोय, बायकांनी या लक्षात ठेवा. ओ असता ओ, ओ काय करता, बऱ्याच जणांना पोटा बिटा दुखता मनान घेतात. काय करा, रातच्या ओ बऱ्यापैकी घ्यायचो, चांगलो पाणी शिजवायचो, उकळायचो, हा, आणि दुसऱ्या दिवशी फाटे उठलास ता कोमट पाणी घोवाक द्यायचा. कोणाक द्यायचा? घोवाक द्यायचा. पण कोणी कोणाक द्यायचा ता लक्षात ठेवा. नको त्यांनी देऊ नको, ज्यांचे घो घेतत ना त्यांनी द्यावं. बका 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 सगळा बका, फक्त अधिक देऊ नको, नाहीतर तो बका वाया येतो. समजला का? ओ लक्षात ठेवा. बायका म्हणतली आमची बाजू घेऊन आमका वशेच सांगल्या, जिलगे म्हणतले आमचा काय तुमका वशेच सांग. जर समजा तुम्ही घेऊन इला आणि ताजच कोणा घरात कळता नाही, आंब्याची कोवळी चार पाना चावायची. काय? आंब्याची कोवळी चार पाना चावायची, कोणाक एका कळाचा ना, असा केलास तरी कळाचा ना. हा, म्हणजे काय असा मनात नको, आमची बाजू नाही, आमची बाजू नाही, सर्व धर्म समभाव, स्त्री पुरुष समभाव माझ्याकडे असा ह्यो असो. आपल्या काय बरोबर मराठे बाहेर कोण इले असते त्यांका वशे देव जात. आहा.